हिंदी आणि मराठीच्या छोट्या पडद्यावर आपल्या सहज सुंदर अभिनयाने स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारी गुणी अभिनेत्री प्रिया मराठेचं ऐन उमेदीच्या काळात कर्करोगामुळे झालेलं निधन सर्वांनाच धक्का देऊन गेलं. प्रियाचं वय अवघं 38 वर्ष होतं. अनेक वर्ष उमेदीने किंवा जिद्दीने काम करण्याच्या वयात प्रियाचं अचानक निघून जाणं तिच्या सहकलाकारांसह अनेक चाहत्यांना चुटपुट लावणारं ठरलं. मात्र प्रियाला नेमकं काय झालं होतं हा प्रश्न सुरुवातीला अनेकांना पडला होता. तर प्रिया मराठेला 2.5 वर्षांपूर्वी कर्करोग झाला होता. सोशल मीडियावर आरोग्याचं कारण देत प्रियानं काम थांबवलं होतं. मात्र त्यानंतर कॅन्सरवर प्रियानं मात देखील केली आणि कामावरती रुजू झाली होती. मात्र पुन्हा एकदा कॅन्सरने डोकं वर काढलं आणि प्रिया मराठेनं आपलं काम थांबवलं. अखेर उपचार सुरू असताना 31 ऑगस्ट रोजी पहाटे 4 वाजता तिचं निधन झालं. मात्र आता कॅन्सरबाबत प्रियाला नेमकी कोणती लक्षणे दिसत होती आणि कॅन्सरपासून वाचण्यासाठी आपण काय करू शकतो, कॅन्सरबाबतच्या कोणत्या लक्षणांकडे दुर्लक्ष करू नये, तसेच दैनंदिन जीवनातल्या काही साध्या पण महत्त्वाच्या सवयींमुळे कर्करोगापासून आपलं रक्षण कसं आपण करू शकतो, हीच माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. सर्वप्रथम आपण पाहूया आता प्रियाला या आजारपणाच्या दरम्यान नेमकी कोणती 6 लक्षणे दिसत होती. तर प्रियाला सतत थकवा जाणवणे, अनपेक्षित वजन कमी होणे, शरीरात गाठ निर्माण होणे, सतत खोकला राहणे, पचनाच्या समस्या जाणवणे, अचानक रक्तस्राव होणे ही लक्षणे दिसत होती. मीडिया रिपोर्ट्सनुसार प्रिया मराठे यांच्या मृत्यूचं कारण कर्करोग असल्याचं सांगितलं जात असलं तरी नेमका कोणत्या प्रकारचा कर्करोग प्रिया मराठे यांना झाला होता हे मात्र स्पष्ट करण्यात आलेलं नाही. खरं म्हणजे कर्करोग हा आजार केवळ एका वयात किंवा परिस्थितीत होतो असं नाही, तर तो प्रत्येकासाठी एक कायमस्वरूपी धोका देखील ठरू शकतो. कर्करोगाबाबत महिला आणि पुरुष यांच्यामध्ये नेमके कोणते प्रकार आणि लक्षणे दिसून येतात हेच आपण सर्वप्रथम पाहूया. तर महिलांमध्ये होणारा सर्वाधिक प्रमाणातील कर्करोग म्हणजे स्तनाचा कर्करोग. जेव्हा स्तनाच्या पेशी असामान्यपणे वाढू लागतात आणि ट्यूमर तयार होतो तेव्हा हा स्तनाचा कर्करोग होतो. तो कोणत्याही वयात होऊ शकतो, परंतु 35 ते 40च्या वयानंतर त्याचा धोका अधिक वेगाने वाढतो. जर ते वेळेत आढळलं, त्याचं निदान व्यवस्थित झालं तर उपचार यशस्वी देखील होऊ शकतो. स्तनाच्या कर्करोगाची लक्षणे म्हणजे स्तनात गाठ किंवा सूज, स्तनातून रक्त किंवा द्रव येणे, त्वचेवर ताण येणे, खड्डा किंवा लाल ठिपका पडणे, स्तनाच्या किंवा स्तनाग्राच्या आकारात बदल होणे, स्पर्श करताना जळजळ किंवा वेदना होणे ही लक्षणे या कर्करोगाच्या आढळून येतात. तर महिलांमध्ये आढळणारा दुसरा कर्करोग म्हणजे कोलन कर्करोग. हा कर्करोग मोठ्या आतड्यात सुरू होतो आणि हळूहळू शरीराच्या इतर भागांमध्ये पसरू शकतो. खराब आहार, तेलकट अन्न, धूम्रपान, मद्यपान आणि व्यायामाचा अभाव यामुळे या कोलन कर्करोगाचा धोका वाढतो. कोलन कर्करोगाची लक्षणे म्हणजे वारंवार अतिसार किंवा बद्धकोष्ठता, मलमूत्रातून रक्त येणे, सतत पोटात पेटके किंवा गॅस, थकवा, अशक्तपणा, किंवा डायटिंगशिवाय वजन कमी होणे, शौच केल्यानंतरही आतडे पूर्णपणे रिकामे न वाटणे, गर्भाशय ग्रीवाचा कर्करोग हा सुद्धा अशाच प्रकारचा असतो. यासह महिलांमध्ये गर्भाशयाचा कर्करोग सुद्धा मोठ्या प्रमाणात आढळतो. गर्भाशयाच्या कर्करोगाचे मुख्य कारण HPV विषाणू आहे, जो लैंगिक संपर्काद्वारे पसरतो. कधीकधी तो खूप उशिरा ओळखला जातो, जेव्हा उपचार करणं कठीण होतं. सुरुवातीला जवळजवळ कोणतीही लक्षणे दिसून येत नाहीत, परंतु तो जसा जसा वाढतो तसे तसे शरीर सिग्नल देऊ लागतं. गर्भाशयाच्या कर्करोगाची लक्षणे काय आहेत? तर दुर्गंधीयुक्त किंवा रक्तरंजित स्राव, शरीर संबंध ठेवताना वेदना होणे, लघवी किंवा शौचास त्रास, पोटात किंवा कमरेमध्ये वेदना होणे, पायामध्ये सूज, अत्यंत थकवा येणे अशा प्रकारची लक्षणे आढळतात. आता पुरुषांमध्ये कर्करोगाचे नेमके कोणते प्रकार आढळतात हे सुद्धा आपण पाहूया. तर पुरुषांमध्ये सर्वात जास्त आढळणारा कर्करोग म्हणजे प्रोस्टेट कर्करोग होय. हा मुख्यत्वे 50 वर्षापेक्षा जास्त वयाच्या पुरुषांमध्ये दिसून येतो. सुरुवातीच्या टप्प्यात तो बहुतेक वेळा कोणतीही ठळक लक्षणे दाखवत नाही, पण पुढील टप्प्यात मात्र लघवी करताना त्रास होणे, वारंवार लघवी लागणे, लघवी किंवा वीर्यामध्ये रक्त दिसणे, पाठदुखी किंवा हाडांमध्ये वेदना, थकवा अशी लक्षणे या कर्करोगाची जाणवू लागतात. योग्य वेळी तपासणी व उपचार केल्यास हा कर्करोग नियंत्रणात आणणे शक्य आहे. तर तोंडाचा कर्करोग हा भारतात विशेषतः पुरुषांमध्ये सर्वाधिक जास्त आढळणारा कर्करोग आहे आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे तंबाखू, गुटखा, बिडी, सिगारेट तसेच मद्यपान यांचा अति वापर करणे होय किंवा याच्या आहारी जाणे. यामध्ये तोंडात किंवा जिभेवर जखम होणे, पांढरे किंवा लाल डाग, सतत तोंडात वेदना किंवा सूज, गिळताना त्रास होणे, जबड्यात वेदना किंवा दात सैल होणे अशी लक्षणे दिसून येतात. उपाय म्हणून तंबाखू, मद्य यांचं सेवन पूर्णपणे बंद करणं, तोंडाची स्वच्छता राखणं, तोंडाची नियमितपणे तपासणी करणं आणि लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेऊन योग्य तो उपचार करणं म्हणजे शस्त्रक्रिया, किरणोपचार असेल किंवा औषधोपचार करणं आवश्यक आहे. आता आधुनिक जीवनशैली, बदललेली आहार पद्धती, ताणतणाव आणि पर्यावरणीय बदल हे सर्व मिळून शरीराला आतून कमजोर करताना दिसून येतात. त्यामुळं वेळेआधी सावध राहून काही गोष्टींवर लक्ष दिलं तर हा कर्करोगाचा धोका टाळता येऊ शकतो. फक्त भीती बाळगून काही उपयोग नाही, तर प्रतिबंधासाठी पावलं उचलणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कॅन्सरपासून बचाव करण्यासाठीची पहिली काळजी म्हणजे आरोग्यदायी आहार अंगीकारणे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण काय खातो यावरच आपल्या शरीराचं भवितव्य ठरतं. भाज्या, फळं, कडधान्ये, पूर्ण धान्ये आणि अँटीऑक्सिडंट्स असलेला आहार शरीराला कॅन्सरपासून संरक्षण देतो. जंक फूड, प्रक्रिया केलेले पदार्थ आणि जास्त तेलकट अन्न यामुळे शरीरात अनावश्यक चरबी साठते, जी पुढे जाऊन कर्करोगाला आमंत्रण देऊ शकते. ताजं अन्न खाणं, यासोबतच हंगामी भाज्या, कमी तेलाचा वापर आणि पुरेसं पाणी पिणं ही साधी वाटणारी पण प्रभावी पावलं आहेत आणि ती कर्करोगापासून वाचवू शकतात. अनेक संशोधनांमधून हे सिद्ध झालेलं आहे की योग्य आहारामुळे कर्करोग होण्याचा धोका लक्षणीय प्रमाणात कमी होतो. कॅन्सरपासून बचाव करण्यासाठी दुसरं पाऊल कोणतं, तर ते म्हणजे धूम्रपान आणि मद्यापासून अंतर ठेवणं.
सिगारेट आणि तंबाखूजन्य पदार्थ हे कर्करोगाचं सर्वात मोठं कारण मानलं जातं. फुफ्फुस, घसा, तोंड आणि अगदी यकृताच्या कर्करोगामध्येही धूम्रपान व मद्यसेवन ही कारणं प्रमुख मानली जातात. एकदा का या सवयी लागल्या की त्यातून बाहेर पडणं अत्यंत कठीण असतं, पण ठाम इच्छाशक्ती आणि योग्य मदतीनं हे शक्यसुद्धा आहे. शरीराला आतून स्वच्छ ठेवायचं असेल तर या घातक पदार्थांना पूर्णपणे निरोप देणं आवश्यक आहे. यासोबतच कॅन्सरपासून बचाव करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे ताणतणावावर नियंत्रण मिळवणं. आजच्या धावपळीच्या जीवनात ताण टाळणं जवळपास अशक्य बाब मानली जाते. मात्र या ताणाचं व्यवस्थापन मात्र आपण व्यवस्थित करू शकतो. सततचा ताण आरोग्याची रोगप्रतिकारक शक्ती असेल ही कमी करतं आणि कर्करोगासारख्या गंभीर आजारांना हे वाव देतं. ध्यान करणं, योग, श्वसनाचे व्यायाम आणि पुरेशी झोप हे ताण कमी करण्याचे उत्तम उपाय मानले जातात. मन शांत ठेवलं तर शरीर आपोआप बळकट बनतं. मानसिक आरोग्य सांभाळणं हे देखील कर्करोगाच्या प्रतिबंधातलं एक महत्त्वाचं पाऊल मानलं जातं. यासोबतच नियमित व्यायामाची सवय, शरीराला सक्रिय ठेवणं हा आजारापासून बचावाचा सर्वात प्रभावी मार्ग आहे. व्यायामामुळे वजन नियंत्रणात राहतं, रक्ताभिसरण सुधारतं आणि हार्मोन्सचं संतुलन देखील टिकून राहतं. रोज किमान अर्धा तास चालणं, धावणं, सायकलिंग किंवा कोणताही शारीरिक व्यायाम करणं शरीराला आतून तंदुरुस्त ठेवतं. संशोधन असं सांगतं की नियमित व्यायाम करणाऱ्यांमध्ये काही प्रकारच्या कर्करोगाचा धोका मोठ्या प्रमाणात कमी होतो. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे नियमित आरोग्य तपासणी करून घेणं. एका ठराविक वयानंतर म्हणजे 35 नंतर, 40 नंतर आरोग्य तपासणी करून घेणं अत्यंत गरजेचं ठरतं. अनेकदा कर्करोगाची सुरुवातीची लक्षणं अगदी सूक्ष्म असतात, त्यामुळे नियमित आरोग्य तपासणी करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. रक्त तपासणी, सोनोग्राफी, मॅमोग्राफी किंवा डॉक्टरांनी सुचवलेली अन्य चाचण्या ज्या काही असतात त्या वेळेवर करून घेतल्या तर रोग किंवा कर्करोग सुरुवातीच्या टप्प्यातच ओळखता येतो. वेळेवर निदान झालं तर उपचारांचं यश अधिक प्रमाणात असतं. त्यामुळे वयाच्या 40 पलीकडे गेल्यावर किंवा कौटुंबिक इतिहासात कर्करोगाची लक्षणं असतील किंवा तसा कर्करोग कुणाला झाला असेल तर तपासणी टाळू नये. तर मंडळी, आपल्या देशात तसेच जगात कर्करोगाचं प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढत आहे. त्याबद्दल आवश्यक असलेली जनजागृती तसेच कर्करोगाबद्दल बचाव करण्यासाठी अजून कोणती काळजी घेणं आवश्यक आहे, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्याला ही माहिती कशी वाटली, अजून कोणत्या विषयांवर आपल्याला व्हिडिओ अपेक्षित आहेत हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. विशेष भारीचं Facebook page Vishaych Bhari FB follow करायला विसरू नका. धन्यवाद.